दरवर्षी पेरणीच्या काळात बोगस बियाणे विक्रीची प्रकरणे समोर येतात. तर मग बियाणे खरेदी करताना आपली फसवणूक होणार नाही यासाठी शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे? शेतकऱ्यांनो, दर्जेदार बियाणे पेरले तर उत्पादन देखील भरघोस मिळते, पण हेच बियाणे जर बोगस असेल तर शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागते. बोगस बियाणांची उगवण क्षमता कमी असते, पिकामध्ये मोठ्या प्रमाणात तूट होते. त्याचबरोबर बोगस बियाणे खरेदी केल्यामुळे बियाणे, खते, औषधे इत्यादीच्या खरेदीचा तसेच मशागतीचा, लागवडीचा देखील खर्च वाया जातो. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात उत्पादन घटते, उत्पादनाचा एक हंगाम वाया जातो. असे शेतकऱ्याचे अनेक प्रकारे नुकसान होते. बोगस बियाणे विक्रीची दरवर्षी अनेक प्रकरणे ऐकायला मिळतात, त्यांची चर्चा होते, गुन्हे दाखल होतात, एफ आय आर देखील दाखल होतात. पण दरवर्षी पुन्हा नव्याने बोगस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक होताना दिसून येते. ही फसवणूक टाळण्यासाठी बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी कोणती खबरदारी घ्यावी यासंबंधीची माहिती शेतकऱ्यांना असणे गरजेचे आहे. यासाठीच हा जनजागृतीपर व्हिडिओ तुमच्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो, कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, मूग, उडीद अशा सर्वच पिकांची बियाणे खरेदी करताना अगोदर माहिती घ्या. बोगस कंपन्यांची बियाणे खरेदी करू नका. बोगस बियाणे विक्री करणाऱ्या कंपन्यावर कृषी विभाग कारवाई करत असते, त्यांना काळ्या यादीत टाकते, त्यांची नावे जाहीर करते. पण याची माहिती अनेकदा शेतकऱ्यांना नसते. म्हणून शेतकऱ्यांनी बियाण्यांची खरेदी करताना संपूर्ण माहिती घेऊनच दक्षतापूर्वक बियाणे खरेदी करावीत. मग शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना कोणती दक्षता घेतली पाहिजे? तर बियाण्यांच्या पिशवीवर निळ्या रंगाचे प्रमाणित लेबल असल्याची खात्री करून घ्यावी. त्याचबरोबर या लेबलवर पिकाचे नाव, वाण, लॉट क्रमांक, उगवण शक्ती टक्केवारी, चाचणी तारीख आणि वैधता कालावधी याची माहिती शेतकऱ्यांनी अगोदर पाहावी. वैधता संपली नसल्याची खात्री करून घ्यावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी अधिकृत विक्रेत्याकडूनच बियाणे खरेदी करावे. खरेदी करताना पक्की पावती घ्यावी, ज्यावर खरेदीदाराचे नाव, पिकाचे नाव, लॉट क्रमांक आणि विक्रेत्याची माहिती असली पाहिजे. जर बियाणे बोगस आढळले किंवा विक्रेत्याने चुकीची माहिती दिली किंवा फसवणूक केली असे असेल तर कृषी विभागाच्या अधिकृत हेल्पलाईन क्रमांकावर तक्रार नोंदवणे गरजेचे आहे. तर ही तक्रार नोंदविण्यासाठी हेल्पलाईन क्रमांक पुढीलप्रमाणे आहे: अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही तक्रार नोंदवू शकता. त्याचबरोबर अधिकृत माहितीसाठी कृषी विभागाच्या कृषी dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला देखील भेट देऊ शकता. तसेच कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधून देखील तुम्ही तक्रार नोंदवू शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बियाणे खरेदी करताना आपली फसवणूक होणार नाही याची दक्षता शेतकऱ्यांनी स्वतः घेतली पाहिजे आणि फसवणूक झालीच तर त्या संदर्भाने संबंधित यंत्रणेकडे तक्रार केली पाहिजे. संबंधित कर्मचारी, अधिकारी, कृषी विभाग व शासन या सर्व यंत्रणांनी देखील शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे, कारण ती त्यांची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पूर्णपणे आपले कर्तव्य समजून आणि आपली ड्युटी समजून ही जबाबदारी पूर्ण केली पाहिजे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच उपयुक्त व अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.